पण त्या काळात शारीरिक आकर्षण किती आणि खरं प्रेम किती हे समजत नव्हतं. तसं प्रेम फुटपट्टीने थोडंच मोजता येतं. त्यातच एक सोनेरी क्षण आला. बिनधास्त जगण्याचा खूपच मोठा अडसर आला. ते तसे कोवळ्या वयाचे किंवा अज्ञानी नव्हते, पण ते घडलंच. त्यांनी पुढलं काहीच प्लॅनिंग केलं नव्हतं की डॉक्टरचा सल्ला घेतला नव्हता अथवा साधनं वापरली नव्हती. मग असं घडणं अनैसर्गिक नव्हतं, अवांछितही नव्हतं. पण त्यांना धक्का बसलाच. 1-2 वर्ष तरी मजा लुटता यावी असं दोघांनाही वाटत होतं. तेही स्वाभाविकच होतं. नुकताच मांडलेला स्वतंत्र संसार, नोकरीमुळे ऑलवेज बिझी शेड्यूल, त्यात विचार कधी करताच आला नाही. कळत होतं, पण दोघांच्या मनात नसताना हे घडलं. नमिता, तू आई होणार, तुला हे मान्य आहे का? अरे, माझ्या थोडंच हातात होतं ते. नाही, पण मी म्हणतो सध्या नकोय. मग कधी? काहीतरीच काय बोलतोस? पहिलं दान पहिलं मूल का नाकारायचं? मी ॲबॉर्ट करणार नाही. सोशीन सारं. स्त्री जातीला हा कालावधी खूप आवडतो. त्यांची खून नंतर मुलांच्या रूपाने असतेच. या दिवसांसाठी तर लग्न केलं ना? तुलाही मूल हवंय. तुझे डोळे, तुझी जवळीक, तुझं उत्कट प्रेम या साऱ्यातून मला कळतंय. वेलीवरचं पहिलं फूल का कोणी कुस्करतं? आपल्याला नोकरी आणि गरोदरपणा, थोडीशी कसरत होईल, पण हे आनंदाचे दिवस पुन्हा येणार नाहीत. पहिलेपणाची लज्जत काही औरच असते. नितेश, तुला नाही कळणार, ते स्त्रीलाच समजतं. तू काही काळजी करू नकोस, सारं सुखरूप पार पडेल. नमिता समजूतदारपणाने नितेशला समजावत होती. पण नमिता, केवळ भावुकपणाने हे घेऊ नकोस. मला काही त्रास होणार नाही, पण तुझ्यातून निर्माण होणारं मूल तुला कायमचं गुंतवून ठेवणार. तुझी माया अर्धी त्याला देणार आणि मला विचारणार नाहीस. असं का म्हणतोस? मूल झाल्यावर मी काय तुला सोडून जाणार आहे का? माझं तुझ्यावरचं प्रेमही किंचित सुद्धा कमी होणार नाहीये. खात्री बाळग. संसार दोघांचा असतो, मूलही दोघांचं असतं. आणखी मी पुढे काय सांगते ते ऐक. जेव्हा हवं तेव्हा मूल झालं नाही तर स्त्री दुःखी एकलकोंडी होते. वय निघून गेल्यावर उसनं अवसान आणून मूल मिळवणं हा उद्योग करण्यापेक्षा न मागता मिळतंय ते लाख मोलाचं आहे. असा विचार कर तू, म्हणजे या सुखाचा मनमुराद आनंद तुलाही लुटता येईल. नमिता समाधानाने म्हणाली. हो, पटतंय तुझं बोलणं, पण जरा.